Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी झटपट चविष्ट आणि झणझणीत अशी वाटाणा बटाट्याची झटपट होणारी रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहे. ही आपण एकदम चमचमीत मस्त बनवलेली आहे आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे झटपट. तर नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम भाजी बनवण्यासाठी साहित्य बघा. इथे एक वाटी मी ताजा मटार घेतलेला आहे. एक मीडियम साईजचा बटाटा कट करून घेतलेला आहे. इथे वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी सुकं खोबरं, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. सुरुवातीला वाटण बनवून घेणार आहे. थोडंसं वाटून झालं की त्यामध्ये आपण यामध्ये कोथिंबीर घालून नंतर थोडं पाणी घालून छान असं वाटण बनवून घेणार आहे. इथे बघू शकता थोडंसं पाणी घालून छान वाटण तयार झालेलं आहे. आता सुरुवातीला आपल्याला मटार इथं आपण भाजून घेणार आहे. त्यासाठी लोखंडाची कढई ठेवलेली आहे, गरम झालेली आहे कढई. त्यामध्ये पाणी नितळून आपण यामध्ये वाटाणा घालून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय ते ताजा वाटाणा घेतलेला आहे. त्यामुळे पटकन असा डाग पडेपर्यंत खमंग भाजून घेतलेला आहे. काढून घेऊया. आता भाजी फोडणी देणार आहे. त्यासाठी कढईमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. हे छान असं जिरे मोहरी फुललेले आहेत बघू शकता. त्यामध्ये सगळं वाटण घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची, सगळं वाटण घालायचं. वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. कच्चं वाटण केलेलं आहे त्यामुळे तेल सुटेपर्यंत परतायचं म्हणजे छान चव लागते भाजीला. वाटण थोडंसं परतलेलं आहे, त्यामध्ये टोमॅटो घालायचे आणि टोमॅटो परतताना त्यामध्ये इथे मी पाव चमचा होईल एवढं मीठ घातलेलं आहे. मीठ घालून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं टोमॅटो पण मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. इथे बघू शकता टोमॅटो छान असे परतलेले आहेत, वाटण पण चांगलं परतलेलं आहे याच्याबरोबर. आता यामध्ये आपण थोडीशी हळद घालून घ्यायची. पाव चमचा मी हळद घातलेली आहे आणि 1 ते 1.5 चमचा होईल एवढं मी लाल तिखट घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घाला. हळद आणि लाल तिखट यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे बघू शकताय आणि 2 मिनटं याच्याबरोबर परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता हे छान असं परतून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून हे मी हे शिजवून घेणार आहे, म्हणजे छान असं भाजीला चव लागते. थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे आणि हे छान तेल सुटेपर्यंत मी परतून घेते 2-3 मिनटं. बघा छान असं बघा हे शिजलेलं आहे, छान असं याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मी इथे गरम मसाला आणि अर्धा चमचा धनेपूड घालते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साहित्य घाला, पण छान चव लागते भाजीला. इथे बघू शकताय गरम मसाला अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा घातलेला आहे. मिक्स करून घेते आणि व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेतल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला एक बटाटा आपण कट करून पाण्यामध्ये ठेवलेला आहे, तो पाणी नितळून घालायचा. बटाटा सुरुवातीला घालायचा, मिक्स करून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये वाटाणा घालून घ्यायचा आहे. इथे बघू शकता बटाटा 1 मिनिट असा मी परतून घेते मसाल्यांसोबत आणि त्यामध्ये तर भाजलेला वाटाणा घालून घ्यायचा आणि वाटाणा घालून 2-3 मिनटं हे असं परतून घ्यायचं, म्हणजे छान टेस्ट लागते बघा भाजीला मस्त. तुम्ही अशी सुकी भाजीसुद्धा याची बनवू शकता. इथे बघू शकता हे मस्त असं हे 2-3 मिनटं मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी घालायचं, पण पाणी गरमच घाला, म्हणजे भाजीची चव टिकून राहते, चव छान लागते. इथे बघू शकताय मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घालून यामध्ये घालून घेतलेलं आहे, पण पाणी गरमच घातलेलं आहे. तुम्हाला भाजी कशी घट्ट पातळ बनवायची तसं पाणी घाला, चवीनुसार मीठ घाला. टोमॅटो परतताना मीठ घातलेलं होतं, त्या अंदाजने मीठ घाला. इथे बघू शकताय याला उकळी यायला लागलेली आहे. इथे बघू शकताय आता यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. 3 ते 4 चमचे मी भाजी छान एकजीव होण्यासाठी मिळून येण्यासाठी 3 ते 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. छान कूट घालून मी मिक्स केलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून मी छान भाजी 5 ते 6 मिनटं शिजवून घेणार आहे. इथे बघू शकताय 5 ते 7 मिनिटांनंतर भाजी आपली छान शिजलेली आहे. आता आपण चेक करूया बघा, मस्त भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला बघून कळत असेल. आपण चेक करून घ्यायचं, झटपट अशी भाजी बनते, मस्त होते बघा चवीला. इथे बघू शकताय छान असं हे भाजी शिजलेली आहे, तयार झालेलं आहे आपली ही भाजी. आता त्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर वाटणामध्ये घातली, ती थोडी आपण सगळ्यात शेवटी घालून घ्यायची. या पद्धतीने मिक्स करायचं आणि कोथिंबीर घालून मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा. भाजी आपली छान तयार झालेली आहे. झटपट बघा 10 मिनिटात ही भाजी बनते, मस्त तयार होते बघा, चविष्ट आणि मस्त. मी गॅस बंद केलेला आहे. बघू शकताय झटपट अशी ही भाजी आपण बनवलेली आहे, मस्त चविष्ट होते बघा, एकदम छान होते बघा चवीला. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने वाटाणा बटाट्याची झणझणीत चविष्ट चमचमीत अशी भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने तुम्ही झटपट अशी भाजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.